जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत पोलीस भरती कधी होईल, वय वाढून मिळणार की नाही मिळणार, ग्राउंड कधी होणार, तुमची लेखी परीक्षा कधी होणार, किती दिवस फॉर्म भरायला मिळणार याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी आजच Umang Career Academy या ठिकाणी संपर्क करा. संपर्क नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर पाहूया मित्रांनो, सर्वात आधी मित्रांनो आपण thanks करणार शाहरुख खान पठाण या विद्यार्थ्याला आणि मुकुल आणि त्यांची टीम, खास करून नागपूरकर, ज्याने आपलं नाव पोलीस भरतीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये कमवलेलं आहे आणि त्यांचं जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून चांगलेच फॅन झालेले आहेत. कारण पोलीस भरतीबाबत लवकर काढण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केले होते. मागच्या वर्षी सुद्धा वयामध्ये वाढ मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि या वर्षी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि पोलीस भरतीची एकंदरीत जाहिरात येणार आहे. त्यांनीच वेळोवेळी मंत्रालयामध्ये जाऊन थेट गृहमंत्र्यापर्यंत भेटेपर्यंत त्यांनी कामं केलेले आहेत आणि पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांची टीम रात्रंदिवस मेहनत करत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा तर त्यांचं सर्वांना सर्व विद्यार्थ्यांतर्फे आभार मानूया आणि आज त्यांनी जी काही महत्त्वाची माहिती दिली आहे ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीत पोलीस भरतीबाबत महत्त्वाच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत. यामध्ये जानेवारी जा-, जाहिरात फेब्रुवारी एंड या मार्चच्या पहिल्या वीकमध्ये येईल. दुसरा मुद्दा आहे, जवळपास एक महिना फॉर्म भरायला वेळ मिळणार आहे. म्हणजेच फॉर्म निघाल्यानंतर जवळपास तुम्हाला एक महिना चान्स मिळणार आहे फॉर्म भरण्यासाठी. लोकसभा इलेक्शनचं पोलीस भरतीचं काही अडचण नाही. म्हणजे मी सुद्धा तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की लोकसभेच्या इलेक्शनचं आणि पोलीस भरतीचं काही संबंध नाहीये, तुम्ही तयारी चालू ठेवा. त्याच्यानंतर आचारसंहिताचे कोणतेही निर्बंध हे पोलीस भरतीवरती येत नसतात, ही गोष्ट मी आवर्जून पहिले पण सांगितली होती, आता पण तेच सांगत आहे. त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं वाक्य बघा, लोकसभा इलेक्शनच्या बंदोबस्तामुळे मुंबई, ठाणे, पुणे या ठिकाणी फिजिकल उशी-, उशिरा सुरू होऊ शकतो, पण इतर ठिकाणी लवकरात लवकर फिजिकल कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर मुंबई, ठाणे सोडून इतर ठिकाणी जूनला फिजिकल सुरू होईल आणि एंडला सर्व ठिकाणी फिजिकल सुरू होतील. म्हणजे जवळपास जूनला फिजिकल सुरू होईल, जुलै ऑगस्टच्या एंडपर्यंत जवळपास सर्व ठिकाणी फिजिकल होऊन जातील किंवा जूनच्या एंडपर्यंत सर्व ठिकाणी फिजिकल होऊन जातील. पुढं आता पुढचं वाक्य बघूया आपण, त्यांनी काय म्हटलेलं पहा, तर बघा, पेपर जे काय आहे तुमचं ते जुलै महिन्यामध्ये सुरुवात होण्याची शक्यता आहे. यामध्ये मागे पुढे दिवस होऊ शकतात किंवा मागे पुढे जाऊ शकतात, पण सर्वसाधारणपणे जुलै महिन्यामध्ये तुमचा पेपर होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा पॉइंट जो मला वाटला आणि पोलीस भरती देणाऱ्यांना सर्वांनाच वाटेल तो म्हणजे पोलीस भरती पुढे जाणार नाही. काय म्हटलंय त्यांनी? पोलीस भरती पुढे जाणार नाही. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. त्यामुळे या वर्षी लागण्यासाठी तयारी मात्र जोरात ठेवा. त्याच्यानंतर बघा, ऑक्टोबर नोव्हेंबरला इलेक्शन आहे विधानसभेचे, त्यामुळे भरती होऊनमुळे पीटीसी रिकामे पाठवते, पीटीसी पाठवतील. म्हणजे याचा अर्थ काय होतो मित्रांनो, पुढे विधानसभाचं इलेक्शन लागण्याच्या अगोदर भरती प्रक्रिया काय करणार आहेत, कंप्लीट करणार आहेत आणि जेवढे पण पीटीसी आहेत ते सर्व ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत खाली होणार आहेत. म्हणजे त्याच्या अगोदर भरती प्रक्रिया कंप्लीट करणं गरजेचं आहे, कारण पीटीसी रिकाम्या सुद्धा ठेवता येत नाही. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, पहिलं फिजिकल होईल, यात नो डाऊट पहिले मैदानी चाचणी होणार आहे. मी याच्या अगोदर सुद्धा भरपूर वेळा सांगितलेला आहे, आत्ताही त्यांनी तेच सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पेपर ऑफलाईनच होईल, म्हणजे पेपर काय होणार आहे तुमचा ऑफलाईन पद्धतीनेच होणार आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन पेपर असं काही नाहीये, ओके, ऑनलाईन पेपर वगैरे होईल असं काहीच नाहीये, हे तुम्ही डोक्यातून विचार काढून टाका. ऑफलाईनच पेपर होणार आहे आणि पहिले मैदानी चाचणीच होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आणखी मुलांसाठी त्याने एक चांगल्या चांगल्या टिप्स दिल्या आहेत, जे की सर्व मुलांनी जर फॉलो केलात तर नक्कीच त्यांचा फायदा होईल. काय आहे बघा, फिजिकलला डाएट आणि मेडिसिनचा वापर खूप वाढत आहे, त्यामुळे फिजिकल मेरिट जास्त लागेल. खर्च करण्याची तयारी ठेवा, जे की मुलं अजिबात करत नाही, गावाकडचे मुलं असतील किंवा कोणतेही मुलं असतील. ॲक्च्युली तुम्हाला फिजिकलमध्ये चांगले मार्क मिळवण्यासाठी तुमचा डाएट आणि मेडिसिन योग्य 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 वेळी सर्व काही नियोजन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहेत, कॉम्पिटिशन खूप तगडं आहे, त्यामुळे तुम्ही सर्व बाजूने पूर्ण जोर लावले पाहिजे आणि खर्च करण्याची तयारी सुद्धा तुम्ही दिलीच पाहिजे. काही मुलांचं म्हणणं असतं की डाएटला महत्त्व देत नाहीत, नुसतं नॅचरल पद्धतीने करू असे बोलू नका. फक्त मुलं तेच करतात, हा मी माझ्याकडे नॅचरल पॉवर आहे, मी त्याच पॉवरने करणार. अरे पण तू नॅचरल पॉवरने कुठपर्यंत जाशील? तुला जर पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवायचा आहे तर तुला टेक्निकल घ्यावंच लागेल आणि टेक्निकल शिकण्यासाठी तुझं शरीर चांगलं असणं गरजेचं आहे आणि तुला शरीर चांगलं ठेवण्यासाठी डाएट फॉलो करणं अतिशय गरजेचं आहे. पुढचा मुद्दा, पेपरमध्ये चालू घडामोडीचे महत्त्व वाढले आहेत, त्यामुळे पेपर अवघड येत आहे, टाइमपास भरती करू नका. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला जर खरोखर तयारी करायचं असेल आणि लागायचं असेल तरच तुम्ही पोलीस भरतीला उतरा, नाहीतर उगाच टाइमपास करू नका.
जे भरती झाले आहेत ती मुले भरती आता निघणार नाही असे सांगतात, त्यांचं ऐकू नका. म्हणजे जे मुलं भरती झालेले आहेत तेच मुलं बोलतात मुले भरती आता निघणार नाही असे सांगतात, त्यांचं काही ऐकू नका. भरती बरोबर बरेच मित्र चुकीचं इन्फॉर्मेशन देतात, त्यांचंही काही ऐकू नका. ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. आता पण आम्ही कमेंट बॉक्समध्ये बघतो अनेक मुलं बोलतात भरती यावर्षी होणार नाही, दोन हजार पंचवीस मध्ये होईल, दोन हजार सव्वीस मध्ये होईल. अरे पण एवढं लोकांचं ताण पडतोय पोलिसांवरती, एवढं काम रखडलेले आहेत, गुन्ह्यांचे प्रकार एवढे एवढे वेगवेगळे वाढलेले आहेत, त्यांचं काय? त्यामुळे मित्रांनो भरती शंभर टक्के होणार म्हणजे होणार, तुम्ही तयारी चालू ठेवा. आता मित्रांनो दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे आत्ताच एक नवीन माहिती आपली समोर जी आलेली आहे ते वय वाढ संदर्भात. मित्रांनो मंत्रालयाकडूनच एक बातमी समोर आलेली आहे की या वर्षी दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये मुलांना वय वाढवून मिळणार नाही. ठीक आहे, वय वाढवून मिळणार नाही असं मंत्रालयाकडून माहिती आलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये दोन वर्ष वय वाढवून दिलं होतं, या वर्षी काय वय वाढवून देणार नाही. पण ज्यांचं वय संपलेलं आहे ते सर्व विद्यार्थ्यांनी जर आपले राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना जर भेटतील, मुख्यमंत्री साहेबांना भेटतील, विविध आमदारांना भेटतील, त्यांना निवेदन देतील आणि सर्वांनी जर मिळून प्रयत्न केलं तर मला वाटतं नक्कीच तुम्हाला वय वाढवून भेटेल. मित्रांनो वय वाढून भेटलं पाहिजे, कारण मोठी भरती आहे, जवळपास अठरा हजाराची पदाची भरती आहे आणि अठरा हजार मध्ये सर्वांना एक वेळची का होईना संधी मिळायला पाहिजे, यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करूया. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.